शिरोळमधील तरुणाचा खून, सात संशयितांना अटक. जुन्या भांडणाचा वाद मनात धरून शिरोळ येथील सात जणांनी संगनमताने दगड आणि कोयत्याने हल्ला करून दीपक मगदूम वय वर्ष वीस राहणार शिवाजीनगर शिरोळ यास गंभीर जखमी केल्याची फिर्याद अमोल संतोष सावंत यांनी शिरोळ पोलिसात दिली होती. दरम्यान उपचार सुरू असताना दीपक मगदूम याचा मृत्यू झाल्याने सात जणांविरोधात खुनाचा गुन्हा नोंद करून या प्रकरणी शिरोळ पोलिसांनी सात संशयितांना अटक केली आहे. परवेज शेख, रोहन कांबळे, प्रज्योत साळोखे, ऋषिकेश कांबळे, शुभम पाटील, प्रतीक सावंत, विनायक साळुंखे अशी अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. आणि याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की रविवार दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे बाराच्या सुमारास मयत दीपक मगदूम यास कुरुंदवाडला जायचं आहे असं सांगून मोटारसायकलवरून शिरोळ नदीवेस रस्त्यावरील तीन तिकटीजवळील शेताजवळ आले. यावेळी जबरी हत्याराने मारहाण करून सर्व संशयित आरोपींनी घटनास्थळावरून पलायन केले. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन जखमी दीपक मगदूम यास तात्काळ मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या प्रकरणी पोलिसांनी सर्व संशयित आरोपींना अटक केली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक शीतल पालेकर या करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Shirol.